Kolhapur जिल्ह्यातील बारा तालुक्यांपैकी हातकणंगले, शिरोळ आणि कागल या तीन तालुक्यात मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण झालं असून लोकसंख्याही वाढत आहे. तर उर्वरित नऊ तालुक्यात कृषी आधारित उद्योग असून बहुतांश भाग डोंगराळ आहे. त्यामुळे जिल्ह्याचं विभाजन करून इचलकरंजी हा स्वतंत्र जिल्हा करण्याची मागणी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे.
राज्यातील प्रशासकीय सोयीसाठी आणि नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी राज्यात बावीस जिल्हे आणि एकोणपन्नास तालुके निर्माण करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाच्या विचाराधीन आहे. याबाबत शासनानं तारांकित प्रश्नांच्या उत्तरात माहिती दिली. विभाजनासंदर्भात निकष ठरवण्यासाठी दोन हजार चौदा साली समितीही गठीत केली होती. त्यानुसार Kolhapur जिल्ह्याचं विभाजन करून इचलकरंजी हा स्वतंत्र जिल्हा करण्याची मागणी करणारा तारांकित प्रश्न दोन हजार पंधरामध्ये विधानसभेत उपस्थित केला होता. या संदर्भात समितीचा अहवाल शासनाकडे सादर झालाय. दरम्यान सध्या सुरू असलेल्या विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्ह्यांच्या विभाजनासंदर्भात समिती गठीत करण्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर सध्या Kolhapur जिल्ह्यात बारा तालुक्यांचा समावेश असून जिल्ह्याचा भौगोलिकदृष्ट्या विस्तार सात हजार सहाशे पंचेचाळीस चौरस किलोमीटर इतका प्रचंड आहे. विशेषतः इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ, कागल, वडगाव या परिसरात वस्त्रोद्योग, फाउंड्री, सूतगिरण्या, साखर कारखाने, चांदी यासह उद्योग मोठ्या प्रमाणात विस्तारले आहेत. त्यामुळे गावाची, शहराची हद्दवाढ होत असून नागरी समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहेत. हातकणंगले, शिरोळ आणि कागल या तीन तालुक्यात पंधराहून अधिक औद्योगिक वसाहती आहेत, तर उर्वरित नऊ तालुक्यात कृषी आधारित उद्योग असून यापैकी बहुतांश तालुके डोंगराळ आहेत. त्यामुळे जिल्ह्याचं विभाजन करताना भौगोलिक दृष्टिकोनातून पूर्वेकडील हातकणंगले, शिरोळ, कागल तालुक्यांचा समावेश असलेला स्वतंत्र जिल्हा करून त्याचं मुख्यालय इचलकरंजीत करण्याची मागणी सुरेश हाळवणकर यांनी महसूल मंत्री विखे पाटील यांच्याकडे केली आहे.